आपलं स्वागत आहे. बुलेटिनची सुरुवात करूयात बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊन आठच्या अपडेट्समधून. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पंचाहत्तरावा वाढदिवस नुकताच साजरा झाला. या निमित्तानं राज्यभरामध्ये आज भाजपकडून namo yuva run हा कार्यक्रम सुरू आहे. मुंबई, नाशिक, साताऱ्यासह इतर शहरांमध्ये रनचं आयोजन केलंय. अनेक नेते, सेलिब्रिटी या रनमध्ये सहभागी झाले. मुंबईत मुख्यमंत्री devendra fadnavis, नाशिकमध्ये मंत्री girish mahajan, बीडमध्ये मंत्री pankaja mundeंनी हिरवा कंदील दाखवलाय. तर भाजपकडून व्यसनमुक्ती भारतासाठी युवकांना स्पर्धेमध्ये सामील होण्याचं आवाहन करण्यात आलंय. अभिनेते milind soman, अभिनेते आणि पद्मश्री ashok saraf हे देखील namo yuva run मध्ये सहभागी झाले. सोबतच भाजप युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष tejasvi surya हे देखील सहभागी झाले. दरम्यान मुंबईत सुरू असलेल्या namo yuva run या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis सहभागी झाले. या ठिकाणी फडणवीसांनी हिरवा झेंडा दाखवला. तसंच धावपटूंसोबत मुख्यमंत्री devendra fadnavis स्वतः या स्पर्धेमध्ये धावले. यावेळी पद्मश्री आणि ज्येष्ठ अभिनेते ashok saraf, milind soman हे देखील उपस्थित होते. भाजप युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष tejasvi surya यावेळी सहभागी झाल्याचं दिसून आलं. तिकडे नाशिकमध्ये देखील namo yuva run मध्ये girish mahajan सहभागी झाले. girish महाजनांनी या कार्यक्रमाला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी girish mahajan धावपटूंसह स्वतः धावले. आमदार देवयानी फरांदे, राहुल ढिकले, जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि मनपा आयुक्त मनीष खत्री हे देखील उपस्थित होते.
नाशिकमधले सगळे तरुण तरुणी विद्यार्थी हे रस्त्यावर आलेले आहेत. आज माननीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने नमो रन चं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
तर ठिकठिकाणी या नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis हे देखील या रनमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. फडणवीस यांनी हिरवा झेंडा दाखवत या रनला सुरुवात केलेली आहे. तसंच धावपटूंसोबत devendra fadnavis हे देखील यावेळी धावल्याचं पाहायला मिळालं. त्याबरोबरच इतरही शहरांमध्ये आज या नमो रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिकमध्ये मंत्री girish mahajan हे देखील सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळालेत. तर अनेक सेलिब्रिटी अभिनेते हे देखील या रनमध्ये सहभागी झाले. मुंबईमध्ये पद्मश्री आणि ज्येष्ठ अभिनेते ashok saraf, त्याचबरोबर milind soman हे देखील उपस्थित होते. आणि अशा पद्धतीने भाजपनं या युवा रनचं आयोजन केलेलं आहे.
तर जळगाव, सातारा आणि बीडमध्ये देखील या रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोदींच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त या नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही तीन दृश्य आपण पाहतोय, जळगावमधून, त्याचबरोबर सातारा आणि तिकडे बीडमध्ये देखील विविध राजकीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये या नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलंय. जळगावमध्ये सुरेश भोळेंची उपस्थिती होती, साताऱ्यामध्ये शिवेंद्र राजेंची उपस्थिती होती, त्याचबरोबर बीडमध्ये pankaja munde यांनी या रनला हिरवा झेंडा दाखवलाय. तर राज्यभरामध्ये नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोदींचा पंचाहत्तरावा वाढदिवस नुकताच साजरा झाला आणि त्यानिमित्तानं हे आयोजन करण्यात आलंय. दरम्यान बीडमध्ये पंकजा मुंडेंनी नमो युवा रनला हिरवा कंदील दाखवला आणि त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
प्रधानमंत्री narendra modi यांच्या सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम देशभरात आयोजित केले आहेत. त्या निमित्ताने आम्ही इथे युवा मोर्चाच्या माध्यमातून namo yuva run आयोजित केलेला आहे. बीड शहरामध्ये प्रचंड मोठा प्रतिसाद आहे. आज असंख्य लोक या ग्राउंडवर इथे आले होते आणि इथून आता सगळ्यांना आम्ही झेंडा दाखवून ते धावण्यासाठी पुढे गेलेले आहेत.
आमदार rohit pawar भर आमसभेमध्ये अधिकाऱ्यांवर भडकल्याचं पाहायला मिळालंय. तक्रारकर्त्यांची बाजू घेत माईकवरूनच त्यांनी अधिकाऱ्याला सुनावलं. rohit pawar अधिकाऱ्याला कामचुकार ठरवत अद्वा तद्वा बोललेले आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांसोबत कामाचा आढावा आणि नियोजनासाठी आमसभा बोलावलेली होती. यावेळी गटाराच्या निकृष्ट कामाबद्दल अरेरावी करत त्यांनी जाब विचारलेला आहे. ठेकेदारांना निकृष्ट काम करून देखील अधिकाऱ्यांना मोघम उत्तरं दिल्यामुळे ते अधिकाऱ्यांवर भडकले. रोहित पवारांनी आमसभेमध्ये अधिकाऱ्यावर भडकल्याच्या प्रकरणावरून anjali damania यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवारांनी भर सभेमध्ये अधिकाऱ्याला अशी भाषा वापरून बोलणं हे चुकीचं आहे असं anjali damania म्हणाल्या. तर anjali damania यांनी केलेल्या टीकेवरती रोहित पवारांनी देखील उत्तर दिलंय. एखाद्या भ्रष्ट अधिकाऱ्यानं केलेल्या निकृष्ट कामाचा सामान्य जनतेला त्रास होत असेल तर अशा वेळी सामान्य माणसाची भावना देखील आपण समजून घेतली पाहिजे. एखादा अधिकारी जेव्हा बघतो करतो अशा वेळी वेळकाढू भाषा वापरत असेल तर लोकप्रतिनिधींसमोर अधिकारी धडधडीत खोटं बोलत असतील तर सामान्य माणसासोबत ते कसं वागत असतील याची कल्पना करा असं rohit pawar म्हणाले.
एखाद्या अधिकाऱ्याला पब्लिकली म्हणणं की तू काय गोट्या खेळत होतास का, खिशी खिशातनं हात काढ, आणि ही जी भाषा आहे अतिशय चुकीची आहे. तुम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी करा, तिथे धरणं द्या, त्यांच्या विरुद्ध बोला, सक्त शब्दात बोला, पण हे कुठेतरी चुकतंय असं मला वाटतंय आणि याच्यापुढे ही भाषा खपवून घेतली जाणार नाही.
दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar रोहित पवारांनी अधिकाऱ्याला दम दिल्याच्या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. संविधानानं सर्वांना अधिकार दिलेला आहे, मात्र सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कसं वागावं याचा विचार करावा असं ajit pawar म्हणाले. पुण्यामध्ये माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
संविधानाने आणि घटनेने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. कुणी कसं वागावं, कसं बोलावं, कसं काम करून घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो आणि त्या पद्धतीनं प्रत्येकजण काम करत असतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नेत्यांच्या मागे फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळेल अशी आशा करू नका असं विधान हे मंत्री chandrashekhar bawankuleंनी चंद्रपुरात कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. प्रभागातील जनताच हा निर्णय घेणार असून अंतर्गत सर्वेक्षणांती तिकीट वाटपाचा निर्णय घेणार असल्याचं मंत्री chandrashekhar bawankuleंनी स्पष्ट केलंय. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवारांच्या अंतर्गत गटबाजीवरून बावनकुळेंनी असं विधान केल्याचं बोललं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये संपूर्ण राज्यभर महाविकास आघाडी होणार नाही असं मोठं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी केलंय. ते पुण्यामध्ये बोलत होते. काँग्रेसनं आघाडी किंवा युती करण्याचे अधिकार हे स्थानिक संघटनेला दिलेत असं सपकाळ यांनी स्पष्ट केलंय.
पूर्ण महाराष्ट्र पातळीवर महाविकास आघाडी म्हणून कोणतीही युती आघाडी होणार नाही महाराष्ट्र पातळीवर. या संदर्भात आघाडी आणि युती करण्याचे अधिकार आम्ही स्थानिक आमच्या संघटनेला, स्थानिक जे युनिट आहे त्यांना या संदर्भातील आम्ही अधिकार दिलेले आहेत.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी फडणवीसांवरती हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडत आहेत असं वक्तव्य सपकाळ यांनी केलंय. मोदींकडे जसे दोन शेट आहेत तसंच फडणवीसांकडून मोहित कंबोजला ताकद देण्यात येते. दिल्लीश्वराच्या आदेशानं मुंबई अदानींच्या घशात टाकण्यानंतर फडणवीसांकडून उर्वरित मुंबई कंबोजच्या घशात घालण्याची प्रक्रिया सुरू असल्याचा गंभीर आरोप सपकाळांनी केलाय. तर स्वतःला सांस्कृतिक संघटना म्हणवणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आदर्श हिटलर अशा शब्दामध्ये त्यांनी टीका केली आहे.
devendra fadnaviसांना तशी स्वप्न पडतात याचं पहिलं कारण सांगतो. नरेंद्र मोदींजवळ जसे दोन राष्ट्रीय सेट आहेत तसंच आता devendra fadnavis जे आहेत हे कंबोज का बंबोज काहीतरी जो माणूस आहे त्याला इतका गलेलठ्ठा आता करतात आहे की आता देशाच्या पंतप्रधानाकरता जेवढा मसाला लागेल तेवढा जमा करण्याची जबाबदारी त्यांना दिलेली आहे. एक जी संघटना आहे, जी संघटना स्वतःला सांस्कृतिक संघटना म्हणून घेते. त्याचा आदर्श जो आहे हा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र नाही आहे, तर पसायदान नाही आहे, वारकरी संप्रदाय नाही आहे, गौतम बुद्ध नाही आहेत, महावीर नाही आहेत, गाडगे महाराज नाही आहेत, तुकडोजी महाराज नाही आहे.
नाशिकच्या Trimbakeshwar मध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. स्वामी समर्थ केंद्राजवळील कमानीजवळ गाड्यांच्या प्रवेशाची पावती घेणाऱ्या गुंडांकडून पत्रकारांना मारहाण करण्यात आली. पत्रकार वार्तांकनासाठी Trimbakeshwar ला गेले असता संबंधित गुंडांकडून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये तीन ते चार पत्रकार गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पत्रकारांना झालेल्या मारहाणी प्रकरणी तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रशांत सोनावणे, शिवराज आहेर, ऋषिकेश गांगुर्डेवर trimbakeshwar पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिन्ही आरोपी अटकेत असून पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. तसंच आरोपींच्या इतर साथीदारांचा शोध देखील सुरू आहे. नाशिकच्या Trimbakeshwar मध्ये पत्रकारांना मारहाण करण्यात आली. यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी रुग्णालयात जाऊन जखमी पत्रकारांची भेट घेतली. नाशिकच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये जात भुजबळांनी पत्रकारांच्या तब्येतीची विचारपूस केली. तर रात्री उशिरा राज्याचे जलसंपदा मंत्री girish mahajan यांनी देखील जखमी पत्रकारांची भेट घेतली आहे. पत्रकारांना मारहाण करणाऱ्या गुंडांवरती कडक कारवाई करा असे आदेश हे मंत्री भुजबळांनी दिलेले आहेत.
मी एस पींना स्वतः फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे. टाइमपास होता कामा नये.
माननीय मुख्यमंत्री महोदयांशी माझं या बाबतीत बोलणं झालेलं आहे. त्यांनी सुद्धा पोलीस प्रशासनाला या संदर्भामध्ये तात्काळ चौकशी करून कडक कारवाई, कठोर कारवाई आरोपींवर करण्याचे आदेश दिलेले आहेत.
नाशिकमध्ये पत्रकारांना झालेल्या मारहाणी प्रकरणी मुख्यमंत्री devendra fadnavisांनी तातडीनं कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. या संदर्भात नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी फोन केला. फोनवरून त्यांनी घडलेल्या सर्व प्रकाराची माहिती घेतली. तसंच जखमी पत्रकारांच्या तब्येतीची देखील विचारपूस केली. या प्रकरणामध्ये कठोर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री devendra fadnavisांनी दिलेत. नाशिकमध्ये पत्रकारांना झालेल्या मारहाण प्रकरणाची उपमुख्यमंत्री Eknath Shindeंनी दखल घेतली आहे. eknath shinde यांनी व्हिडिओ कॉलवरून जखमी पत्रकारांशी संवाद साधला. तसंच दोषींना ताबडतोब अटक करून कारवाई करण्याचे आदेश Eknath Shindeंनी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकांना दिलेत. तसंच पत्रकारांना अमानुष मारहाण करणं हे संपूर्णपणे गैर असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री ajit Pawarांनी देखील यावरती प्रतिक्रिया दिली आहे. घटनेचा निषेध करत दोषींवरती कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही ajit Pawarांनी दिली आहे. नाशिकमध्ये पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघानं निषेध केलाय. पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गावगुंडांवरती कारवाई न झाल्यास राज्यभरामध्ये तीव्र आंदोलन छेडणार असा इशारा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी दिलाय.
मुख्यमंत्र्यांना माझं हेच मागणं आहे की या गावगुंडावरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, कडक कारवाई या गावगुंडावरती करण्यात यावी. जर हा गुन्हा पत्रकार संरक्षण कायद्याचा गुन्हा जर दाखल नाही केला तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मी आज शासनाला देत आहे.
मुंबईत पहिली स्वयंचलित दरवाजांची नॉन एसी लोकल डिसेंबरपर्यंत येणार आहे. अपघातांमुळे दरवर्षी अनेक प्रवासी मृत्युमुखी पडत असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अशा लोकल धावणार आहेत. भविष्यामध्ये मुंबईतील सर्व लोकल टप्प्याटप्प्यानं स्वयंचलित दरवाजाच्या असतील, अशी माहितीही रेल्वे मंत्री ashwini vaishnaw यांनी दिली आहे. बुलेट ट्रेनच्या घणसोली इथं शनिवारी झालेल्या कार्यक्रमामध्ये ते माध्यमांशी बोलत होते.
जो बिना दरवाजों वाला सिस्टम है, उस सिस्टम से हमारे यात्रियों को जीवन का खतरा है. जनता के हित में फैसला लेना अति आवश्यक है, इसलिए ये फैसला लिया गया है कि अब जितनी भी गाड़ियां mumbai local के लिए बनाएंगे उन सबको विद डोर वाली बनाएंगे. बाय दिसंबर एग्जिस्टिंग ट्रेन्स के अंदर डोर क्लोजिंग वाला मैकेनिज्म कैसे बने उस पर भी काम चल रहा है, वो भी बाय दिसंबर हो जाएगा. और नई जो गाड़ियां बन रही है वो सारी विद डोर ही बनेगी, दरवाजे के साथ ही बनेगी.
आणि यानंतर एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. उल्हासनगरमध्ये शिक्षिकेनं चिमुकल्याला बेदम मारहाण केलेली आहे. इंग्रजी कविता शिकवताना विद्यार्थ्यांना टाळ्या न वाजवल्यामुळे शिक्षिकेने ही मारहाण केलेली आहे. विद्यार्थ्याला मारहाण करतानाचा हा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. तर शिक्षिकेविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. उल्हासनगरमधील ही संतापजनक बातमी समोर येते. इंग्रजी कविता शिकवताना टाळ्या वाजवल्या नसल्यामुळे एका चिमुकल्याला या शिक्षिकेनं मारहाण केलेली आहे आणि हा संपूर्ण मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. सोलापुरात सीना नदीच्या प्रवाहामध्ये वाहून जाणाऱ्या महिलेला gram suraksha dal आच्या तरुणांनी वाचवलंय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ सीना नदीच्या प्रवाहामध्ये वाहून जात होती महिला. यावेळी gram suraksha dal आच्या तरुणांनी समय सूचकता दाखवल्यामुळे अनर्थ टळलाय. कपडे धुण्यासाठी सीना नदीच्या काठावरती ही महिला आली असताना पाण्याच्या प्रवाहामध्ये तोल गेल्यामुळे ही घटना घडली आहे. हा सर्व प्रकार समजल्यानंतर क्षणाचाही विलंब न लावता gram suraक्षा दलाच्या तरुणांनी स्वतःच्या जीवाचा विचार न करता महिलेचे प्राण वाचवले. दिल्लीतील भोला ज्वेलर्समध्ये झालेल्या लुटीचा छडा लावण्यात दिल्ली आणि सांगली स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आलेली असून त्यांच्याकडून एक कोटी छप्पन्न लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रशांत राजकुमार कदम आणि शुभम राजाराम कांबळे यांना अटक करण्यात आली आहे. दिल्लीतील भोला ज्वेलर्समध्ये पंधरा सप्टेंबर रोजी भर दिवसा लुटीचा प्रकार घडला होता. पोलीस असल्याची बतावणी करून त्यांनी ही लूट केलेली होती. यावेळी एका कर्मचाऱ्याचं देखील अपहरण करण्यात आलं. दरम्यान दिल्लीतील बर्श बाजार पोलीस याचा तपास करत होते.
यावेळी सांगली जिल्ह्यातील चोरट्यांनी ही चोरी केल्याचं तांत्रिक तपासामध्ये समोर आलं होतं. आणि यानंतर आताची एक मोठी बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं twitter account हे हॅक झालेलं आहे. आताची ही मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं twitter account hack झालेलं आहे. खरं तर इतरही काही नेत्यांचं काही दिवसांपूर्वी असंच twitter account हे हॅक झाल्याच्या घटना या घडत होत्या आणि आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं देखील twitter account हे हॅक झालेलं आहे. Eknath Shinde ऑफिशियल असं हे अकाउंट आहे. तर अकाउंटवरती तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ दिसत असल्याचं समोर आलेलं आहे आणि यानंतर हे twitter account hack झाल्याचं कळलंय. आणि या संदर्भातले अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर यांच्याकडून. अक्षय.
एक महत्वाची घटना आहे, कारण उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अकाउंटवरून नेहमीच अनेक महत्वाच्या गोष्टी ट्विट होत असतात किंवा त्या प्रसारित केल्या जात असतात. आज सकाळपासूनच त्यांचं अकाउंट जे आहे ते हॅक झाल्याचं आहे. या अकाउंटवर तुर्की आणि पाकिस्तानच्या संदर्भातले व्हिडिओज हे ट्विट होताना दिसत आहेत किंवा प्रसारित होताना दिसत आहेत. त्याच्यामुळे आता हे अकाउंट जे आहे ते हॅक झाल्याची ही माहिती जी आहे ती Eknath Shinde यांच्याच टीम मधल्या सहकाऱ्यांकडून आपण कन्फर्म केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या टीमकडून आता हे प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत की हे अकाउंट पुन्हा मिळवण्याचे. मात्र सध्या तरी आपण पाहता एक लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू आहे. तुर्की आणि पाकिस्तान संदर्भात किंवा युद्धाच्या संदर्भातले व्हिडिओज जे आहेत ते वारंवार ट्विट केले जात आहेत, त्याचबरोबर लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये दाखवले जात आहेत आणि एक पहिल्यांदा असाच एक व्हिडिओ त्या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेला होता, मात्र तो नंतर डिलीट केला गेला.
हो
आता लाईव्ह स्ट्रीमिंग त्या ठिकाणी सुरू आहे, त्यामुळे हे अकाउंट पुन्हा मिळवण्यासाठी टीम एक्स कडे तक्रार देखील करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर हे अकाउंट पुन्हा मिळवायला प्रयत्न सुरू आहेत.
हम्म
मात्र अजून तरी याला यश आलेलं नाहीये. किमान दहा मिनिटं झालेली आहेत हे अकाउंट हॅक झाल्याच्या नंतर. पहिल्यांदा एक ट्विट केल्याच्या नंतर आता व्हिडिओज जे आहेत ते पुन्हा एकदा स्ट्रीमिंग करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामुळे एक महत्वाची घटना आहे आणि Eknath Shinde यांच्या अकाउंटवर अनेक महत्वाची माहिती जी आहे ती नेहमीच ट्विट केलेली असते, प्रसारित केलेली असते. आता हे अकाउंट कसं पुन्हा मिळवता येईल याकडे देखील लक्ष लागलेलं आहे.
हो
लवकरात लवकर अकाउंट पुन्हा मिळवण्याचे प्रयत्न हे Eknath Shinde यांच्या टीमकडून सध्या सुरू आहे.
अगदी. खरं तर अशा घटना वारंवार अक्षय घडताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक राजकीय नेत्यांचे याआधी देखील असंच x account हे हॅक झालेलं होतं आणि यानंतर आता स्वतः उपमुख्यमंत्र्यांचं असं x account hack होणं हे खरं तर अत्यंत गंभीर अशी बाब आहे. Eknath Shinde यांच्याकडून काय आवाहन नेमकं करण्यात येतं याबद्दल?
Eknath Shinde यांच्याकडून काही
अक्षय, थोडंसं तुम्हाला थांबवते. आत्ताची एक नवीन अपडेट येते. eknath shinde यांचं जे अकाउंट हॅक झालेलं होतं ते आता पुन्हा एकदा रिकव्हर झालेलं आहे. आताची ही नवीन अपडेट या बातमीमध्ये समोर येते. eknath shinde यांचं जे x account hack झालेलं होतं ते आता पुन्हा एकदा रिकव्हर करण्यात यश आलेलं आहे. अकाउंटवरती तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ हे दिसत होते, लाईव्ह स्ट्रीमिंग देखील सुरू होतं आणि त्यानंतर आता हे हॅक झालेलं अकाउंट पुन्हा एकदा सुरळीतपणे सुरू झालेलं आहे. तर उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं twitter account हे पुन्हा एकदा रिकव्हर झालेलं आहे. अकाउंटवरती तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ हे दिसत होते आणि हे अकाउंट हॅक झालेलं होतं. काही काळ उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं twitter account हे हॅक झालेलं होतं आणि त्यानंतर आता हे अकाउंट रिकव्हर झालेलं आहे. त्यांनी याबाबत एक्सकडे तक्रार देखील केलेली होती आणि त्यानंतर काही वेळांमध्येच eknath shinde यांचं हे twitter account रिकव्हर झालंय. त्यामुळे काही काळ उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं twitter account हे हॅक झालेलं होतं. या अकाउंटवरती तुर्की आणि पाकिस्तानशी संबंधित असणारे व्हिडिओ हे पोस्ट होत होते. त्यानंतर लाईव्ह स्ट्रीमिंग देखील सुरू होतं, परंतु या संदर्भातली तक्रार दाखल केल्यानंतर आता अगदी काहीच वेळामध्ये हे अकाउंट पुन्हा एकदा रिकव्हर करण्यात आलंय. याआधी देखील अनेक राजकारण्यांचे अशाच पद्धतीनं twitter account हे हॅक करण्यात आलेले होते. यामुळे अनेकांमध्ये संभ्रमाचं वातावरण देखील निर्माण होतं, परंतु eknath शिंदेंचं जे twitter account hack झालेलं होतं ते आता पुन्हा एकदा रिकव्हर झालंय.